2025 Mumbai Indians होणार चॅम्पियन, फक्त हा योगायोग जुळून यायला हवा. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे टेन्शन वाढलेले आहे. कोणत्या कारणाने Mumbai Indians 2025चा चॅम्पियन बनेल, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, लहानग्यापासून ते मोठ्यापर्यंत, आता गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत एकच चर्चा आहे, ती म्हणजे IPL royal challengers Bengaluru हा संघ फायनलमध्ये पोहोचला आहे. त्यामुळे या संघाचे आणि त्यांचा कणा असलेल्या विराट कोहलीचे चाहते प्रचंड खुश आहेत. दुसरीकडे जबरदस्त फॉर्मात असलेला गुजरात टायटन्सचा एलिमिनेटरमध्ये फडशा पाडून मुंबई इंडियन्सचा संघ क्वालिफाईड टूमध्ये पोहोचलेला आहे. आता 1 जूनला पंजाब किंग्ससोबत क्वालिफाईड टूमध्ये सामना होणार आहे. यात कोण बाजी मारणार आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरसोबत फायनलमध्ये कोण मिळणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण त्याआधीच मुंबई इंडियन्ससाठी मान्सूनसारखीच आनंदवार्ता येऊन धडकली आहे. तर विराट कोहलीच्या बेंगलोर संघाचं टेन्शन वाढवणारी आकडेवारी समोर येत आहे. प्लेऑफमधील हाय व्होल्टेज सामन्यानंतर सर्वात चर्चेत असलेली 2025 IPL स्पर्धा अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. IPLच्या यंदाच्या मोसमातील अवघे दोन सामने शिल्लक आहेत, पण सर्वांच्या नजरा 1 जूनला अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर होणाऱ्या क्वालिफाईड टू या सामन्यावर लागल्या आहेत. Mumbai Indians आणि पंजाब किंग्स या दोन संघात काट्याची टक्कर बघायला आपल्याला मिळणार आहे. क्वालिफाय एकमध्ये बेंगळुरू आणि पंजाब यांच्या लढतीत होती. यात बंगळुरूनं अष्टपैलू कामगिरी करत पंजाबला पराभूत केले होते. मुंबई इंडियन्सने एलिमिनेटर सामन्यात आतापर्यंत आकडेवारीत बलाढ्य दिसणारा गुजरात टायटन्सला धूळ चारली. Mumbai Indians आतापर्यंत चार क्वालिफाय टू सामने खेळले आहेत. ही त्यांच्यासाठी पाचवी संधी आहे. क्वालिफाईड टूमध्ये मुंबईनं आतापर्यंत जबरदस्त कामगिरी केली आहे. आकडेवारीवर नजर टाकली तर बंगळुरूसाठी ही धोक्याची घंटा आहे असं दिसून येते. IPL 2011पासून प्ले फ्रीला सुरुवात झाली होती. तेव्हापासून मुंबईने चार वेळा क्वालिफाय दोन सामने खेळले आहे. दोन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. विशेष म्हणजे क्वालिफाईड टूमध्ये जे सामने जिंकले आहेत, त्यावेळी Mumbai Indians IPLच्या विजेता ठरला आहे. Mumbai Indians 2013 साली क्वालिफाईड टू जिंकली होती. त्यावेळी राजस्थानसारख्या बलाढ्य संघाला त्यांनी पराभूत केले होते. त्यानंतर चेन्नई सुपर किंग्सला फायनलमध्ये पराभूत करून त्यांनी विजेतेपद जिंकले. तर 2017मध्ये देखील त्याचीच पुनरावृत्ती झाली होती. क्वालिफाईड टूमध्ये विजय मिळवल्यानंतर फायनलमध्ये रायझिंग पुणे सुपर जायंट्सला धूळ चारून चॅम्पियन ठरले होते. तर Mumbai Indians क्वालिफाईड टू सामना जिंकली, फायनलमध्ये गेली, इथे फायनलमध्ये जिंकणार आहेत. तर मुंबई इंडियन्सने IPLच्या इतिहासात आतापर्यंत सहा फायनल खेळले आहेत. त्यापैकी एका फायनलमध्ये फक्त त्यांचा पराभव झालेला आहे आणि पाच फायनल त्यांनी जिंकले आहेत. तर ही RCBसाठी आता धोक्याची घंटा आहे. जर मुंबई इंडियन्सने पंजाब किंग्सला पराभूत केले तर RCBसाठी ही धोक्याची घंटा आहे.